हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर मग आज आपली आजची रेसिपी आहे एकदम 10 मिनिटात बनणारी आणि मुलांनाही ती आवडणारी अशी ही रेसिपी आहे आणि ते मुलंही आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तर मग चला आज करूया आपण मस्तपैकी चमचमीत अशी ही रेसिपी आहे आणि रेसिपीचं नाव आहे कुरडयांचा कुस्कर. ह्या मी कुरडया घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही 5-7 कुरडया आहेत, एकदम छान आणि मस्त आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्याचपासून आपल्याला भाजी बनवायची आहे. आता मी 10 ते म्हणजे अर्धा तास ह्या कुरडया अशा मोडून भिजत ठेवणार आहे आणि तोपर्यंत कांदा वगैरे चिरून घेते. तर मग चला आज आता आपण ही भिजू घालूया. पाहू शकता तुम्ही अशा ह्या कुरडया घेतलेल्या आहेत मी आणि त्या आता मी पाण्यामध्ये 20 ते 25 मिनटं भिजत ठेवणार आहे आणि मग त्याची भाजी करणार आहे. तर ह्या भिजूपर्यंत मी कांदा वगैरे चिरून घेते आणि मग आपण करूया याची भाजी. आता आपण हे झालेले आहे आता 10, 20, 25 मिनटं आणि आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि हे हे पण कुरडयांचं पण एकदम असं हे मी पाणी हे करून काढलेलं आहे, गाळून काढलेलं आहे. म्हणजे 20-25 मिनटं पाण्यामध्ये ठेवून हे मी गाळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सॉफ्ट असं ही आपली हे झालेली आहे, मॅगीसारखं झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता ही कुरडई होती अख्खी आणि ती मी अशी बनवली आली आहे. याची भाजी इतकी सुंदर लागते ना, तर खूपच छान, मुलं तर आवडीनं खातील. जर लवकर मुलांना शाळेत जायचं असेल तर टिफिन जर न्यायचं असेल, भाजीला काही नसेल तर आपण ही अशी सिंपल ही अशी रेसिपी करू शकता. आपण आता 1 चमचा जिरे मोहरी घातलेली आहे, त्यामध्ये चांगली तडतडून द्यायची मोहरी.
मोहरी चांगली तडतडून दिलेली आहे आपण आणि हा कुरडयांचा हे बी आपण हे करून घेतलेलं आहे, गाळणीमध्ये गाळून पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे, सॉफ्ट सॉफ्ट बघू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये जिरे घालणार आहोत 1 चमचा. हे जिरे घातले, मग थोडी हळदी पावडर टाकूया. हे टाकली हळदी पावडर आणि आता कढीपत्ता घालतो आणि नंतर कांदा घालतो. आता हा कांदा चांगला लाल जरत लाल आपण लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. थोडंसं लाल तिखटही टाकणार आहोत आपण. जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढी टाकायचं लाल तिखट. मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. कांदा चांगला परतून झालेला आहे आपला, तुम्ही पाहू शकता. हे कांदाही चांगला परतून झालेला आहे, लाल तिखट घातलं आहे आणि कोथिंबीर, कढीपत्ता आणि आता आपल्याला हे कुरडयांचं हे टाकायचं आहे. ही भाजी इतकी सोपी आणि इतकी छान लागते ना खायला, मला तर खूपच आवडते, आमच्या मुलांनाही खूप आवडते. तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे आपली भाजी आता चवीपुरतं चवीनुसार मीठ घालूया आपण. हे पहा, आणि असं हलवून घेऊन चांगलं परतून परतून घ्यायचं आणि मग खूप छान ही अशी रेसिपी आहे आणि सिंपल आहे. तुम्ही कुणीही ट्राय करू शकता हे आणि कुणाकुणाला आवडती हे देखील मला सांगा.
मला तर आवडतीच, पण आणखीन कोणाला आवडते तेही सांगू शकता. अशा प्रकारे आपलं कुरडयांची भाजी झालेली आहे. आम्ही कुरडयांचा कुस्कूर हा शब्द वापरतो, तर तुम्ही काय बोलता हे मलाही सांगा. कशा पद्धतीने तुम्ही काय बोलता या भाजीला, कुणी कुणी करतही असेल, कुणाला आवडती तेही सांगा आणि कुणाच्या तिकडे काय म्हणतात ह्या भाजीला हेही मला सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. ही भाजी एकदम खायला सुंदर लागते, तुम्हीही टेस्ट करून बघा, नक्की करून पहा, टेस्ट करून पहा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की आम्हीही करतो आणि आम्हाला कशी लागते हेही तुम्ही सांगू शकता. तर आता पूर्ण ही झाली ना, मग मी तुमच्याशी हे करते. अशी ही सुंदर आणि सुटसुटीत अशी ह्या भाजीची रेसिपी आहे. आता चांगली आपण परतू परतू घ्यायची ही भाजी. पहा, अशी ही माझी रेसिपी झालेली आहे. फायनली तिचं लुक असं आलेलं आहे. तर तुम्ही ही भाजी नक्की करून पहा आणि आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ही भाजी तुम्हाला कशी वाटली आणि कशी आवडली का नाही हे सुद्धा सांगा. तर ह्या भाजीला तुम्ही तुमच्या तिकडे काय बोलतात हेही सांगा. तर बाय बाय.